मग माणसे, आता तुझा काय प्लॅन आहे? आता तुझ्या शाळेला तर सुट्ट्या लागल्या.
मऊ, माझा प्लॅन आहे तुला दादू मामा सारखा चुना लावून निघून जायचं.
गे ओ काकी, आय विवेक, कुठं? या इकडं.
बसा बसा इथं.
काय झालंय काकी, कुठं निघाला बरं उन्हात तानाचं?
अगं गुडे भाऊ, माझ्या मम्मीचं लय अर्ध डोकं दुखायलं म्हणून मी माझ्या मम्मीला दवाखान्यात घेऊन चाललोय. अरे दवाखान्यात जायची काय गरज आहे? जेवढं तुझ्या मम्मीला डोकं आहे तेवढं तर दुकानात की.
काय म्हणलीस काय भौरंगे, तुझ्यामुळे तर माझं डोकं लागलंय दुखायला. काल येऊन गुडे तुझ्या खंडीभर चाड्या करीत बसली होती, ते ऐकू ऐकू माझं डोकं लागलंय दुखायला.
अगं माणसे, लोकाला जाऊन माझ्या चाड्या करतीस का होय का भौरंगे? त्यांना तरी काय काम धंदे नसतात, पण तुला बी नाही का रुपया कमवायची अक्कल नाही, पण चाड्या करायची लय सवय आहे.
ए माऊ, खरं मला नसतंय ग, मी काय त्यांना चाडे नाही सांगितलं, जी खरं आहे तीच सांगितलंय.
माणसे, तुझी ही गोष्ट लाखात एक आहे बघ. तुझी काय सांगितलंच का ते सगळं खरं सांगितलंच.
ओ काकी, काय सांगितलं हिनं माझ्याबद्दल तुम्हाला?
नाही बाय गुडे, मी त्या लेकराच्या चाळ्या तुला सांगत, तू त्या लेकराला उठचीन आणि बदा बदा मारचीन. मी कशाला सांगू रात्री तुझ्या शेजारीचं शेण चोरून आणतीस म्हणून? आणि मी तुला कशाला सांगू बाजारात गेल्यावर 10 रुपयाची वस्तू 5 रुपयाला मागतीस म्हणून? आणि मी कशाला सांगू रात्री जाऊन तू लोकांचं सरपण चोरतीस म्हणून? मी नाही बाय कुणाच्या चाड्या लावीत. मी सांगितलं असतं बाय तुला तर त्या दुकानदारांचे 1000 रुपये बुडवलेस म्हणून, पण ह्या तोंडानं मी कोणाची चाडी चुगली करीत नाही. नाही माय, मला अजिबात तसलं बोलू वाटत नाही बघ, सांगा लागले. आणि मला कवा ह्या माणसानं सांगितलं नाही तू तिला सगळं झाडून झुडून काढायला लावतीस, तिला भांडे घासायला लावतीस.
ओ काकी, आता काय राहिलंय सांगायचं?
ए बाय माणसे, मी कुणाला काय सांगत नाही. ह्या तोंडानं मी कवा चाडी चुगली करीत नाही. तो बा नाही बाबा.
अगं काय काय सांगितलं लोकाला माझ्याबद्दल?
ओय विवेक, उचल तुझ्या मायला आणि डायरेक्ट एअरवाड्याला ऍडमिट कर. विवेक, तुझ्या काय मायचं अर्ध डोकं दुखायला नाही, तुझ्या मायचं अर्ध डोकं वाया गेलंय. ये मम्मी, चल चल, तुझ्या मला माझी गावात आहे ती इज्जत चालली. मग मम्मी, किती पैसे आणलीस दवाखान्याला?
ए बाबा विवेक, माझ्याकडे रुपया बी नाही.
मग मम्मी, तुझे दात पडून द्यायचे का त्या डॉक्टरला, म्हणजे तुझा इलाज करेल?
विवेक, डॉक्टर माझे दात घेऊन का रे, माझे दात थोडे किल्लेरे आहेत रे.
चल, असली कसली माय आहे, चल आपण पैशाचं कुठेतरी जुगाड लावू.
A few moments later.
Mummy, कर सुरू, आई मी इथं तुझ्या डोक्याचा इलाज करायचा आहे ना. हा.
देवा, मी 2 दिवस झालो उपाश आहे, मला लय काय नाही, फक्त 20 रुपये द्या. देवा, मी 2 दिवस झालो उपाश आहे, मला लय काय नाही, फक्त 20 रुपये द्या.
देवा, तुम्ही हिच्या पैसे कशाला दिले? बघा, हिनं 10 रुपये घेतले आणि 10 रुपये मला दिले. अगं ए, कोण आहेस ग तू?
काकी तुम्ही?
अगं ए बुडी आहे, हा तुला 20 रुपये दिले ते 10 रुपये अर्ध्यात घेतले आणि 10 रुपये मला दिले. अगं खाऊन खाऊन किती लोकांचं खावा ग, त्या राशनवाल्याचं खावा, शेजाऱ्याचं खावा, ह्याचं खावा, त्याचं खावा.
हो काकी, मला कुठे 20 रुपये दिले ते?
देवानं नव्हते का तुला 20 रुपये दिले? मला 20 रुपये द्या नव्हते का तुला देवानं सांगितले? स्वतः 10 रुपये घेतले तर मला 10 रुपये दिले.
मम्मी हान हान तिला, तिला देवाने प्रसाद दिलेला आता तिने काढून घेतलाय.
अहो काकी, देवाने कोणी नव्हता प्रसाद दिला, आपलं ती 20 रुपये दिले. 20 रुपये बी नाही, 10 रुपयेच होते माझ्याकडे. मी चालले होते इथून देवापासून, पण तुम्ही तिथं बसलेलं दिसलं मला. म्हणत होता की ए देवा मला लय नाही काय नका नका, फक्त 20 रुपये दे, 2 दिवस झाला मी उपाशी हाय, म्हणून माझ्या जवळचे होते ते 10 रुपये मी तुम्हाला दिलते.
तसले नाटक नको मला सांगू. तुझ्या आधी मी 4 पावसाळे खाल्लेले आहेत. गपचूप माझे 10 रुपये काढ.
आपल्याला परत सापडली.
वा वा, मावशी देवाचं सोडीना आणि लेक भिकाऱ्याचं सोडीना, आपलं माणसाचं सोडीना.
मम्मी हान हान त्या माणसाला, तिने तुझी परत घेतली. अरे विवेक, तू वरी काय करायला? मी होय, मी तुमच्या वरून कर्म बघितले. ती म्हणत नाहीत का आपण खाली कर्म केलेले वरून बघते. हा ती खरं आहे, तुमच्या वरून सगळ्यांचे मला कर्म दिसायला लागलेत. विवेक, ती कर्माचं जवळ दे तिकडे, आधी सांग पुढचं माझं भविष्य काय आहे.
अगं माणसे, ही दोघं तरी पागल आहेत, तू बी काय आता पागल झाली का? चल घरी.
आ चल घरी? अशी कशी जातेस घरी? पहिले माझे 20 रुपये टाक ना त्या देवापुढे खसखसा कापेन तुला.
अव काकी, कशाचे 20 रुपये व? मीच तुम्हाला 10 रुपये द्यायले होते, तिथं बसलात परत घेऊन. मला काय माहिती घोंगट्याच्या आड तुम्ही आहेत म्हणून.
20 रुपये? ओ काकी, कशाचे 20 रुपये?
अगं माणसे, देवानं हिच्याकडे 20 रुपये दिले ते मला द्यायला, आणि हिनं रस्त्यात 10 रुपये काढून घेतल्यात आणि मला 10 रुपये दिलेत.
माऊ, मला काही पटलं नाही. अगं, कोणाचा खाऊन कोणाचा नाही तुला हे कळतंय का?
गप्प ए भाऊरंगे, कशाचं ग पैसे बिशे काय नाही दिले, मी कुणाचं काय खाल्लं नाही. या हातभर गोंगट घेऊन बसल्या होत्या की, आणि देवाला म्हणत होत्या, देवा मला लय काय न ग, फक्त 20 रुपये द्या, 2 दिवस झालं मी उपाशी आहे, म्हणून माझ्या जवळच्या ह्यांना 10 रुपये दिलते. आणि काय हो काकी, कुठला देव भेटला होता मला?
मम्मी हात त्या दोघीला, ती दोघी तुला येड्यात काढायल्यात.
आय भाड्या, पहिला तू ये खाली, तुला बघते आधी. माणसे वडग त्याला.
माऊ, पण माझा हातच पडत नाही की तिथवर. हा चाताने विवेकला, ती बी ह्या विवेकला. थांब आलो खाली, थांब आलो.
आई काय मम्मी, बरं
ह्यालाच म्हणतात बाड्या बाड्या बात आणि ढुंगणावर लाता. वरून तर लय भाषण द्यायला होता. आता आलं मला चेतावणी ह्या विवेकला आणि तुला उतरा यायला करा झाडाहून खाली लागला तर नाही मम्मी बचाव मम्मी बचाव करून.
चल मम्मी, आणि तुझ्या डोक्याचा आपल्याला इलाज करायचा आहे, चल. पण मम्मी, आपली परत राहिली की.